बघा, आपल्या त्या चार वाटी, एक वाटी डाळी डाळवं आणि तीन वाटे पीठ, एवढ्यात एवढ्या चकल्या झाल्या आणि एकदम सुंदर आणि एकदम खुसखुशीत. बघा, मी एक तोडून दाखवते तुम्हाला. बघा, एकदम खुसखुशीत होतात. नक्की करून बघा एकदा, खूप छान लागतात. आज मी करणार आहे चकली. तर मी त्याच्यासाठी घेतल्यात एक वाटी डाळ. सर्वात पहिले आता मी काय करते, हे डाळ्या आहेत ना, फुटाण्याच्या डाळ्या, ह्या आपण चिवड्यात वापरतो ह्या डाळ्या, तर त्याच्यासाठी ना मी त्या बारीक करून घेते. आता ह्या डाळ्या पहिलं त्याचं पीठ करून घेते, मग नंतर तुम्हाला पुढची प्रोसिजर सांगते. आता हे बघा, मी असं या पद्धतीने बारीक करून घेतले. आता आहे ना मी हे चाळून घेते. हे बघा, मी चाळून घेतलंय. आता हे असं राहिलेलं हे फेकून देऊ आपण. त्याच वाटीने मोजून आता मी बरोबर तीन वाटी तांदळाचं पीठ घेते इथं. ते तांदळाचं पीठ पण आपण छान चाळून घेऊ.
मम्मा, हे कसं कर?
हे बघा, हे पण असं खराब निघालेलं टाकून द्यायचं. आता आता हे सगळे पीठ मी चाळून घेतलेत. आता त्याच्यात ना मी काय करते, एक चार तीन चमचे तीळ घालून घेते आणि पाव चमचा ओवा, पाव चमचा धनेपूड, थोडीशी हळद, आवडीप्रमाणे लाल तिखट आणि थोडासा हिंग,
पाऊस नाही बाबा.
चवीपुरतं मीठ घालायचं आणि चार चमचे कडकडीत तेल गरम करायचं आणि ते गरम तेल करून त्यामध्ये घालायचं मोहन. आता हे आपण आजवर सुके मसाले सगळे छान असे मिक्स करून घेऊ. आता कडकडीत तेल गरम करून झालं की आपण याच्यात हे सगळं मिक्स केलेलं आपल्या पिठामध्ये ते तेल गरम करून घाल. थांब.
केलं.
आता हे एकदम कडकडीत झालंय आपलं तेल. हे बघा, सुरुवातीला त्याला चमच्याने हलवून घ्यायचं, नाही तर चटका बसल, आणि नंतर हाताने छान असं मिक्स करायचं.
हे बघा, ह्या पद्धतीने मी असं सगळं पीठ आहे ना, पिठाला सगळं असं तेल चोळून घेतलंय. असं या पद्धतीने झालं पाहिजे. हे बघा, हे असं झालं की समजायचं आपलं मोहन एकदम परफेक्ट आणि बरोबर झालंय. आता थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचा एक घट्टसर गोळा असा मळून घेऊ. पाणी जास्त नाही घालायचं, पीठ जर पातळ झालं तर आपली चकली व्यवस्थित येणार नाही आणि पीठ जर घट्ट झालं की चकलीचे तुकडे पडतील. त्यासाठी पीठ असं मापातच मळायचं. तर मी तुम्हाला पीठ एकदम छान असा गोळा, हे बघा ह्या पद्धतीने असं पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं आणि आता पाच ते दहा मिनटं हे पीठ असंच ठेवायचं आणि चांगलं ते भिजतं. मग
तू एकटीच बोल.
मी इकडं ना कढईत तेल तापायला ठेवले आणि आता इकडं हा साचा घेतलाय आणि हे पीठ आपलं आता छान भिजलंय. आता मी काय करते, थोडं थोडं पीठ थोडासा गोळा बाजूला काढायचा. तुझा हात काढ बाजूला. असं छान असं सगळं एकखटी मळता येत नाही, मग काय करायचं, थोडा थोडा असा गोळा काढायचा बाजूला आणि असा गोल करून ह्या चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आणि एकदम असं दाबून भरायचं, नाही तर अर्धवट जर भरलं तर मग चकलीमध्येच तुटती. आता मी हे ताट घेतलंय, त्याच्यात आपण अशा चकल्या पाडून घेऊ. बघा तुम्ही किती छान काटे आलेत त्याला, एकदम मस्त अशी चकलीचं पीठ आपलं तयार झाले. अशा या पद्धतीने मी चकल्या तयार करून घेतल्या. बघा तुम्ही किती छान काटे आलेत त्याला. आपण आता त्या तळून घेतो. आता माझं तेल थोडंसं गरम नाही झालं अजून, गरम झालं की मग तळून घेते मी चकल्या. आता मी चेक करते थोडंसं तेल गरम झालंय का. आपण थोडासा तुकडा घालून बघूया. हा, आपलं तेल चांगलं तापलंय. आता काय करायचं, थोडासा बारीक गॅस करायचा आणि चकली आपली एक एक तेलामध्ये सोडून घ्यायची. तेल जास्त कडकडीत गरम नकोय, कारण जास्त कडकडीत तेल गरम असलं की काय होईल, चकली तेलात टाकल्याबरोबर तळल्या जाईल, कलर तिचा चेंज होईल आणि आतमधून कच्चीच राहील चकली आणि मग बाहेर काढल्यानंतर लगेच लूज पडेल ती.
अशा थोड्याशा कडक होऊन द्यायच्या आणि हळू अशा पलटी करायच्या. हे बघा किती छान, अजिबात तुकडे होत नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. मस्त मस्त एकदम चकली आपली तयार होते. आता हे पूर्ण बबल त्याचे कमी झाले की मग समजायचं आपली चकली पूर्णपणे तळून झाली. बघा आपल्या चकल्या अशा छान अशा तळून झाल्यात. आता आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा कलर कसा आलाय त्यांचा. खूप छान आणि खूप अशा खुसखुशीत एकदम मस्त बनतात ह्या चकल्या. अशाच आता या पद्धतीनेच मी सगळ्या चकल्या करून घेते.